नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो तीन आहे, ज्यामध्ये आपण अन्न व औषध प्रशासन विभाग भरती दोन हजार चोवीसच्या मित्रांनो वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक व विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ या पदाकरता मित्रांनो आपण टी सी एस पॅटर्न आधारित मित्रांनो काही महत्त्वपूर्ण व अतिशय महत्त्वाचे आपण प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर मित्रांनो त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाची व अतिसंभव मित्रांनो प्रश्न कव्हर केले आहे, जे की मित्रांनो तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, ही प्रश्न जे आहे ते आपले परिपूर्ण तुमच्या लेटेस्ट सिलेबसवर आधारित आहे. त्यामुळे मित्रांनो तुमचा याद्वारे बराच अभ्यासक्रम हा कव्हर होणारा असेल. व मित्रांनो, अशाच प्रकारची व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, ज्यामध्ये आपण सर्व काही लेटेस्ट अपडेट व तुम्हाला सर्व अतिसंभव प्रश्न आपण प्रोव्हाइड करत असतो. तर पाहूया मित्रांनो आपल्या आजच्या या भाग तीन मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा हा कोणत्या कायद्याच्या जागी आला? म्हणजेच की थोडक्यामध्ये हा जो कायदा आहे तो खालीलपैकी ऑप्शनपैकी एका कायद्याला रिप्लेस करण्यासाठी हा कायदा आलेला आहे. तर हा दोन हजार सहाचा जो कायदा आहे अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहाचा हा कोणत्या कायद्याच्या जागी आला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की अन्न सुरक्षा कायदा एकोणीसशे चौपन्नच्या जागी जो आहे जो की अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा हा आलेला आहे. म्हणून ऑप्शन नंबर क हे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक दोन आहे, अन्न सुरक्षा व मानके कायद्यानुसार अन्न उत्पादकांना कोणत्या प्रमाणपत्राची आवश्यकता असते? तर जे अन्न उत्पादक असतात त्यांना, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की F S S A I नोंदणी करणं अतिशय महत्त्वाचं असतं. एखादी फूड कंपनी असेल किंवा कोणतीही फूडच्या रिलेटेड कंपनी असतील, अन्नाच्या रिलेटेड कोणती बी कंपनी असेल, त्या कंपनीला जे आहे थोडक्यामध्ये F S S A I म्हणजेच की याचं जे फुल फॉर्म आहे ते देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या, Food Safety and Standards Authority of India. थोडक्यामध्ये ह्या प्रकारे जे आहे याचं फुल फॉर्म आहे Food Safety and Standards Authority of India. तर याचं जे आहे जे की नोंदणी असणं आवश्यक आहे. तुम्ही कुठेही एखादं प्रोडक्ट तुम्ही खरेदी करत असाल फूड रिलेटेड, तर त्यावर एफ एस एस आय याचं लोगो आणि त्याखाली त्याचा सिरियल नंबर देखील मेन्शन केलेला असतो, कारण का याची नोंदणी करणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक तीन असा आहे, F S S A I अंतर्गत किती प्रकारच्या अन्न उत्पादक परवाने आहेत? तर लायसन्स किती प्रकारचे आहेत जे की Food Safety and Standard Authority of इंडियाचे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, म्हणजेच की तीन प्रकारचे थोडक्यामध्ये अन्न उत्पादक परवाने आहेत, ज्यामध्ये प्रकार कोणकोणते आहेत तेही पाहून घ्या. ज्यामध्ये पहिला प्रकार आहे मूलभूत परवाना, जे काही मूलभूत बेसिक्स असतात त्यासाठीचा परवाना. त्यानंतर दुसरा जो आहे तो आहे राज्य परवाना. त्यानंतरचा जो तिसरा परवाना आहे तो आहे केंद्रीय परवाना.
या प्रकारे जो आहे तीन प्रकार थोडक्यामध्ये परवान्याचे आहेत, जे की F S S A I अंतर्गत जो की देण्यात येतात. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक चार असा आहे, पंडित श्यामकृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊस ही संस्था कोठे स्थापन केली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की लंडन या ठिकाणी जे आहे पंडित श्यामकृष्ण वर्मा यांनी जे आहे इंडिया हाऊसची स्थापना केलेली आहे.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही अन्न व औषध प्रशासन विभाग भरती दोन हजार चोवीस या मित्रांनो परिपूर्ण तयारीसाठी आपले मित्रांनो टी सी एस पॅटर्न आधारित अतिसंभव प्रश्नसंच नोट्स मित्रांनो तुम्ही तांत्रिकी मिळवणार असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये तुमचा ए टू झेड अभ्यासक्रम मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्या प्रकारे आपल्या टेस्ट सिरीजमधले मित्रांनो डी एफ एस एल एक्झाममध्ये शंभर टक्के प्रश्न विचारण्यात आले होते, त्याच प्रकारचे मित्रांनो आपण एफ डी एसाठी देखील मित्रांनो एकदम उत्तम व चांगल्या श्रेणीचं मित्रांनो तुमच्यासाठी स्टडी मटेरियल घेऊन आलेला आहे. मित्रांनो जर तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कोणतेही एक्सपेन्सिव्ह कोर्सेस लावण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणतेही मार्केटमधलं बुक्स खरेदी खरेदी करण्याची मित्रांनो अजिबात गरज पडणारी नाही. यामध्ये मित्रांनो तुमचा आपण ए टू झेड अभ्यासक्रम कव्हर केला आहे, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच तुमच्या पदानुसार मित्रांनो तांत्रिकी देखील आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही फक्त याचाच जरी अभ्यास केला मित्रांनो शंभर टक्के तुम्ही याची मित्रांनो पदभरती जी आहे मित्रांनो तुम्ही होऊ शकता. आणि त्यासोबत मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एफ डी एचा आपण जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. एफ डी एचा जो मित्रांनो अभ्यासक्रम आहे अन्न व औषध प्रशासनाचा तो देखील आपण यामध्ये इन्क्लूड केला आहे. त्यासोबत टी सी एसचे जे काही अतिसंभव प्रश्न संच आहे त्याचा देखील आपण यामध्ये नमूद केलेला आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेल्या आहेत. कमी वेळेमध्ये मित्रांनो तुमची शंभर टक्के परिपूर्ण तयारी मित्रांनो याद्वारे होऊन जाणारी असेल. तर मित्रांनो तुम्ही आतापासून तयार लागा, मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल मित्रांनो आणि तुम्ही शंभर टक्के परीक्षेसाठी रेडी झालेले असाल. त्यासोबत म्हटलं मित्रांनो अनालिटिकल केमिस्ट व senior technical assistant specially M C Q question bank आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, जे की मित्रांनो तुमच्या ए टू झेड अभ्यासक्रमावर आधारित असणारा आहे. त्यासोबतच दोन हजार चौदा व सतरामध्ये जे यांचे पेपर झालेले आहेत दोन्ही पदाचे, त्यामधले देखील आपल्याकडे एम सी क्यू व प्रश्न उपलब्ध आहे, पण ते देखील यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला काय मिळेल मित्रांनो, तर तुम्हाला दहा टेस्ट सिरीज प्लस नोट्स व मित्रांनो तांत्रिकी एक एक हजार प्रश्नांची मित्रांनो तुम्हाला M C Q question bank मिळणारे आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा परिपूर्ण वेळ लावून अभ्यास केला तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही ही परीक्षा जी आहे ती क्रॅक करू शकता. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक आहे आणि मित्रांनो तुम्हाला घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी तुमचा व आमचा अमूल्य वेळ वाया घालू नका. तर मित्रांनो मिळवायचं असेल तर लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कॉन्टॅक्ट करून मित्रांनो लगेचच्या लगेच मिळून लगेच मित्रांनो तुम्ही तयारीला.
तर मित्रांनो तुम्ही जर आपलं मटेरियल घेतला तर मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के कुठलेही बुक्स वगैरे किंवा हायली पेईंग करून तुम्हाला त्या ठिकाणी कोचिंग लावण्याची गरज नाही. शंभर टक्के त्यामध्ये आपण टेक्निकल आणि नॉन टेक्निकल व तसेच मागील वर्षी प्रश्नपत्रिका देखील इन्क्लूड त्यामध्ये केलेल्या आहेत, ज्याद्वारे तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम हा होऊन जाणारा असेल मित्रांनो. त्यानंतर आपला प्रश्न पाच पाहू पुढील, डॉट्स हा उपचार कोणत्या रोगासाठी आहे? तर डॉट्स हा रोग, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की क, क्षय रोगासाठी डॉट्स हा जो आहे थोडक्यामध्ये उपचार आहे.
त्यानंतरचा प्रश्न सहा आपला पुढील सहावा प्रश्न, मानवी कवटीमध्ये एकूण किती हाडे असतात? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की बावीस हाडे असतात. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला सात असा आहे, खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की सात एप्रिल. सात एप्रिल हा जो दिवस आहे थोडक्यामध्ये जागतिक आरोग्य दिन म्हणून हा साजरा केला जातो. खालीलपैकी ऑप्शन नंबर ब हे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आठ असा आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील डॅश हे ठिकाण प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की नंदवाळ हे ठिकाण जो आहे जो की प्रति पंढरपूर ओळखले जातं. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ आपला, वर्गीस कुरियन हे नाव कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की श्वेतक्रांती संदर्भात आहे. त्यानंतर प्रश्न दहा आपला, पृथ्वीवर गोड्या पाण्याचा एकूण किती टक्के साठा उपलब्ध आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की झिरो पॉईंट तीन पर्सेंट एवढं जे आहे पृथ्वीवर गोड्या पाण्याचा साठा उपलब्ध आहे. त्यानंतरचा प्रश्न अकरावा आपला, हेमॅटॉलॉजी हे शास्त्र कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की रक्ताशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न बारावा आपला, यक्षगान हा लोकनृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, कर्नाटक या राज्यातील आहे. आणि मित्रांनो टी सी एसद्वारे आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम घेण्यात आलेला आहेत त्यामधला मित्रांनो सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे की हा लोकराज्य आणि त्यामधील नृत्य, त्या संदर्भातच परीक्षेमध्ये भरपूर सारे प्रश्न विचारण्यात येतात. त्यामुळे त्यावर आधारित देखील आपल्या टेस्ट व नोट्समध्ये सर्व काही कव्हर केलं आहे. तुम्ही त्याचा अभ्यास केला तर शंभर टक्के फायदा होईल. त्यानंतर प्रश्न तेरावा आपला, कांगारू हा खालीलपैकी कोणत्या प्रक-, प्रकारात जे की मोडणारा प्राणी आहे, कोणत्या वर्गात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की सस्तन. त्यानंतरचा आपला चौदावा प्रश्न, सकाळी सूर्यप्रकाशामध्ये त्वचाखाली कोणते जीवनसत्व तयार होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की क, ड, विटॅमिन्स जे की जीवनसत्व तयार होते. त्यानंतरचा प्रश्न पंधरावा, डाळीपासून पुढीलपैकी कोणता पोषक तत्वे भरपूर प्रमाणात मिळतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, प्रथिने मिळतात. त्यानंतरचा सोळावा प्रश्न असा आहे, सेवा सदन ही संस्था कोणी स्थापन केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की रमाबाई रानडे यांनी जे आहे सेवा सदन ही स्थापना केलेली आहे. तर मित्रांनो असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले थोडक्यामध्ये टॉप सिक्स्टीन क्वेश्चन्स होते जे की आपण कव्हर केलेले आहे. तर आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण अकॉर्डिंग टू पेपर पॅटर्न आधारित आपण प्रश्न कव्हर करत असतो. त्यामुळे मित्रांनो जर तुम्ही अजूनही आपलं टी सी एस पॅटर्न आधारित स्टडी मटेरियल घेतला नसाल तर मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला ट्रस्टेड आहे आणि सर्व काही मित्रांनो पी डी एफ मार्फत तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार असणार आहे, जे की मित्रांनो परीक्षा ओरिएंटेड आहे. आपण डी एफ एस एलला ज्या प्रकारे परीक्षेमध्ये येणारे प्रश्न दिले होते त्या प्रकारेच आपण मित्रांनो ह्या डिपार्टमेंटकरता सुद्धा तुमच्यासाठी सर्व काही स्टडी मटेरियल घेऊन आलेलो आहोत. तर तुम्ही नक्की ते मिळवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा असेल त्यांची देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.